मंडळी रामराम. कांदा पिकाच्या लागवडीचे नियोजन चालू आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे योग्य वाणाची निवड करणे. कारण की होतं असं की मार्केटमध्ये सध्या कित्येक वाहनं उपलब्ध आहेत, जेवढे चांगले वाहन आहेत तेवढे खराब वाहनं सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आपल्याकडनं जर खराब वाहनाची जर निवड झाली तर आपलं पूर्ण सीझन खराब होतं आणि आर्थिक नुकसान जे आहे ते पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर आपलं जे आहे ते आर्थिक नुकसान झालं नाही पाहिजे आणि आपल्याकडनं योग्य वाहनाची निवड झाली पाहिजे, या उद्देशानं मी हा व्हिडिओ बनवतोय. तर सगळ्यात अगोदर मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही कंपनीचं प्रोडक्ट प्रमोशन करत नाहीये. शेतकऱ्यांचं हित ज्या वाणामध्ये आहे, ज्या वाणाची लागवड करून शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो असेच वाहनं जे आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. जे कांदा लागवड करणारे जे शेतकरी आहेत हे त्यांच्यासोबत चर्चा करून आणि मी स्वतः डोळ्याने जे प्लॉट बघितलेले आहेत कांद्याचे, त्याच्या बेसिसवर जे आहे ते मी तुम्हाला इथे सर्वात उत्कृष्ट वाहनं जे आहेत खरीप लागवडीचे आणि सोबतच जे रबी किंवा समर जे उन्हाळी, हिवाळी उन्हाळी किंवा खरीपचे जे वाहन आहेत, हे वाहनं जे आहे ते दोन्ही प्रकारचे वाहनं मी तुम्हाला इथे सविस्तर पद्धतीने सांगणार आहे. तर हे सांगण्या अगोदर आपण काही क्रायटेरिया ठरवलेले आहे, ते गुणधर्म जर फुलफिल होत असतील तरच आपण त्या वाहनाची निवड केलेली आहे. तर ते कोणते गुणधर्म येतात, त्याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे की ज्या बियाण्याची उगवण क्षमता नेहमीच चांगली असते असे वाहनं. दुसरी गोष्ट जी आहे, जे रब्बीचा कांदा आहे ज्याची साठवणूक क्षमता जी आहे ती चांगली असली पाहिजे. 8 ते 9 महिने ज्या कांद्याची साठवणूक क्षमता आहे असेच वाहनं जे आहे ते आपण निवडलेले आहेत. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे जे रंग जो येतो खरीपमध्ये जो लाल रंग येतो तो एकदम आकर्षक असला पाहिजे. हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामधला जो कांदा आहे तो गुलाबी रंग जो असतो, पिंक कलर, तो पण एकदम आकर्षक असला पाहिजे. तर हेच वाण आपण याच्यामध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे जे बऱ्याच वेळेस होतं असं की काही कांद्यामध्ये जे आहे ते दोन कांदे निघतात, जोडीचा कांदा म्हणतो आपण, एकाच कांद्याला दोन कांदे येतात. तर त्याच्यामुळे जे आहे ते शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि बाजारामध्ये न्यायला सुद्धा जे आहे ते अडचणी येतात. तर मग हे जे वाहनं सांगतो की याच्यामध्ये शक्यतो अशा गोष्टी घडत नाहीत. आणि त्यानंतरची जी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे जे डबल पत्ती जे म्हणतो आपण, म्हणजे याच्यावर जो पापडा आहे हे जास्त असला पाहिजे, जेणेकरून साठवणुकीसाठी सोपा होतो आणि तो कांदा जो आहे तो जास्त दिवस टिकतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत हे आपण डोळ्यासमोर ठेवून काही वाहनाची निवड केलेली आहे. आणि ते वाहनं जे सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये जे पहिलं जे आहे ते म्हणजे पावसाळी किंवा खरीप वाहनं जे आहेत त्यामधलं जे वाहन आहे ते म्हणजे चायना किंग येलोरा सीड्सचं. त्यानंतरचं जे वाहन आहे ते म्हणजे एक्सपोर्ट स्पेशल जे पंचगंगा कंपनीचं येतं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे निफाड सिलेक्शन, ते पण पंचगंगाचंच येतं. त्यानंतरचं जे वाहन आहे ते म्हणजे सुपर रेड योगिरा सीड्सचं.
त्यानंतरचे जे वाहनं येतात ते आपण जे रब्बी किंवा उन्हाळ्यासाठी लागवड करतो, तर त्या वाहनाबद्दल सांगायचं झालं तर ते आहे प्रेरणा ईस्ट वेस्ट कंपनीचं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे रॉयल पिंक पंचगंगा सीड्सचं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे येलोराचं गुलाबी, जे येलोरा सीड्सचं येतं. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे रोजी पिंक, जे की योगीराज सीड्सचं येतं. त्यानंतरचं जे वाण आहे ते म्हणजे पुणा फुरसुंगी किंवा पुणे फुरसुंगी म्हणतात त्याला. तर हे जे वाण आहे बऱ्याच कंपनीचं येतं. त्याच्यामध्ये जर चांगले चांगले जर कंपन्या किंवा चांगलं बियाणं सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये जे आहे ते एकतर पंचगंगाचं पण येतं, येलोराचं पण येतं, कलश सीड्सचं येतं, त्यानंतर जिंदलचं येतं. तर हे कंपन्या चांगल्या पद्धतीने क्वालिटी मेंटेन करून देतात. तर यापैकी तुम्ही कोणतीही निवड करू शकता. तर हे एकंदरीत पद्धतीने कांद्याचे सर्वात उत्कृष्ट वाण होते. यापैकी तुम्ही कोणत्याही वाणाची निवड करून चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे असे कोणते वाणं असतील किंवा अशा कोणत्या कंपनीचं वाण जे चांगलं आहे तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो, अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.